नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
सत्तर
आणि या वर्धापन निमित्तानं आज जो जनसमुदाय येतो, धम्मशक्ती जुन्या संख्येने, लाखोच्या संख्येने आज वर्धवित असतो. परंतु आज बुद्धविहाराचं काम आपण कुठपर्यंत आलेलं आहे त्या ठिकाणी थोडक्यात आपण आपली दृष्टी द्यावी. आणि हे जे जनसमुदाय आहे, या जनसमुदायाच्या अंतर्गत साधारण किती लोक दिवसभरातून येतात, किती विनय आणि आणि अर्जुन आपण येत असतात?
दिवसभरामध्ये दहा बारा लाख लोक येऊन जातात. सतत त्यांचा फ्लो येतो, येतात, दर्शन घेतात, जातात, येतात, दर्शन घेतात, जातात. तर आता मागच्या वर्षापेक्षा सुद्धा जास्त आता गर्दी झालेली आहे आणि सुरेख आम्ही हे सगळं संयोजन केलेलं आहे. तुम्ही पाहत असाल की सगळ्यांची व्यवस्था, देखभाल आम्ही व्यवस्थित करत आहोत. आता ह्या बांधकामाबद्दल तुम्ही म्हणत असाल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं ही डिफेन्स लँड म्हणजे ए वन लँड समजली जाते, परंतु आम्ही ती विकत घेतलेली आहे. ते असताना इथं रेड झोन आहे, त्यामुळे संरक्षण मंत्र्याच्या सहीशिवाय प्लॅन मंजूर होऊ शकत नाही आणि त्यासाठी ते थांबलं होतं. पण इथं आम्ही जे तीन फोटो दिलेत, एक वर्षाराणी पाटील ज्या पूर्वी इथं वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवरोड पोलीस स्टेशनला होत्या, त्याच्यानंतर ॲडव्होकेट कैलास पानसरे जे आता देवरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचे प्रशासक आहेत, आणि तिसरे आहेत अमित कुमार माने जे देवरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सी ओ होते. या सगळ्यांनी मला मदत केली. त्यांनी मला विचारलं त्या मॅडमनी, पाटील मॅडमनी, अडचण काय आहे? ते म्हणलं नाही, बांधकाम सुरू झालं तर सगळे वाद संपतील, थांबतील. मग बांधकाम कसं सुरू होईल, का होत नाही? म्हटलं मिलिटरीवाले सतत अडचणीत येतात, म्हणजे अडचणी आणतात. मी काम सुरू करायला लागलो, ते स्वतःला आंबेडकरवादी म्हणणारे महार मोर्चा काढतात आणि काम थांबायला मिलिटरीना पाठवतात. परत म्हणायचे की टॅक्साच करत नाही, बदनामी करायचे. मग त्या मॅडमनी जाणून घेतलं की डिफेन्स अधिकाऱ्यांना समजावून सांगावं म्हणजे काम सुरू होईल. त्यांनी समजावून सांगितलं आणि आम्ही काम सुरू केलं. हे काम कोणाच्याही देणगीशिवाय आम्ही केलेलं आहे. सरकारचा याच्यात पैसा नाही, लोकांची देणगी घेतली नाही. आम्ही आम्ही आमच्या स्वबळावर हे सगळं केलेलं आहे. आणि हे जे आहे विहार, आता आपण तुम्ही पाहतात पहिलं स्टेज जे आहे पहिल्या ग्राउंड फ्लोअरचं, याचं उद्घाटन आम्ही सात फेब्रुवारीला करू इच्छित आहे, म्हणजे रमाईच्या जयंतीनिमित्त. कारण की बाबा रमाई जेव्हा बाबासाहेबांनी म्हणायचे मला पंढरपूरला न्या, तेव्हा बाबासाहेब म्हणायचे मी तुझ्यासाठी नवीन पंढरी तयार करेन, आणि ही दुसरी रमाईची पंढरी आहे, म्हणून आम्ही सात फेब्रुवारीला त्याचं याचं उद्घाटन करणार. तर ही इमारत जी आहे जी प्लस टू वरती डोम आहे, त्याला आम्ही धम्मभूमी असं नाव देणार आहोत. पुढे एक इमारत होणार आहे, तिला दीक्षाभूमी नाव देणार आहोत, आणि बाजूला इमारत जी होणार त्याला चैत्यभूमी असं नाव देणार आहोत. बुद्ध धम्माच्या त्रिरत्नाला महत्व आहे, बुद्ध धम्म संघ, तसं हे त्रिरत्न आहे म्हणजे जगात सर्वात जास्त महत्वपूर्ण असणारे दीक्षाभूमी, धम्मभूमी आणि चैत्यभूमी हे एका ठिकाणी आढळणार.
साधारणतः समजायला जनसभा येऊ शकते?
सांगतो ना, आता मा चौदा पंधरा लाखापर्यंत लोक येऊन जातात.
यावर्षी कशी
नाही, या वर्षा म्हणजे मागच्या वर्षापेक्षा यावेळी जास्त गर्दी आहे.
आतापर्यंत कोण आमदार, खासदार
खासदार श्रीरंग बारणे येऊन गेले ना, आणि आमदार सुरवीर शेळके येणार आहेत.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या twenty four Maharashtra breaking news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.